तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी केंद्र सरकार आता लवकरच विमा सखी ही योजना जी आहे ती सुरू करणार आहे. या योजनेमधून ज्या महिला आहेत त्यांना दरमहा सात हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहेत आणि तीन वर्षाला जे आहे ते या विमा सखींना दोन लाख सोळा हजार एवढे मानधन जे आहे ते एल आय सी देणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया या योजनेविषयीची माहिती आणि या वे- योजनेविषयीची माहिती आपण भारतीय जीवन विमा या वेबसाईटून म्हणजेच L I C India dot in या वेबसाईटून पाहत आहोत. ही अधिकृत वेबसाईट आहे एल आय सी कंपन्यांची आणि हे मानधन जे आहे ते महिलांना एल आय सी कंपन्यांकडून जे आहे ते मिळणार आहे. तर आता पाहूया आपण या एल आय सीच्या काय मर्यादा आहेत या योजनेसाठी. तर येथे तुम्ही पाहू शकता एल आय सीची विमा सखी एम सी ए योजना ही केवळ महिलांसाठी असलेली आहे. तर ज्या कालावधीत तीन म्हणजेच या योजनेचा कालावधी जो आहे तो तीन वर्ष असणार आहे. तर एम सी ए योजनेअंतर्गत एखाद्या व्यक्तीची नियुक्ती ही महामंडळाचा कर्मचारी म्हणून पगारी नियुक्ती मानली जाणार नाही. म्हणजे याच्यामध्ये जी नियुक्ती झालेली आहे तो जर महामंडळाचा कर्मचारी असेल तर त्याची पगारी नियुक्ती अशी याच्यात मानली जाणार नाही. तर अर्जाच्या तारखेनुसार किमान पूर्ण वय अठरा वर्ष असावे. म्हणजेच तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याच्यासाठी तुमची वयाची पात्रता जी आहे ती तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण इतकी असायला हवी. आणि शेवटी शेवट तुमचं कमाल वय म्हणजेच म्हणजे तुमचं शेवटपर्यंतच वय कमीत कमी सत्तर वर्ष जे आहे ते असलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही याचा अर्ज जो आहे तो भरू शकता. आणि या, या योजनेसाठी तुमची शैक्षणिक किमान पात्रता जी आहे ती दहावी उत्तीर्ण असणार आहे. जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या विमा सखी या योजनेसाठी पात्र होऊ शकाल. तर एम सी एने प्रत्येक स्टायपेडर वर्षात कामगिरीचे निकष पूर्ण केले पाहिजेत. म्हणजे याचे जे कामगिरीचे जे निकष असणार आहेत ते तुम्ही पूर्ण केले पाहिजेत. आता जस जस ज्यावेळेस या योजनेचा जी आर जो आहे तो येईल त्या जी आरमध्ये याविषयीची सुटसुटीत माहिती कशा प्रकारे निकष असतील याविषयीची माहिती तर दिलीच असणार आहे. आता फक्त आपण एक या योजनेची ओळख जी आहे ती पाहत आहोत की याच्यापासून महिलांना कशा प्रकारे जो फायदा जो आहे तो होणार आहे, याच्या मागील जे केंद्र शासनाचा उद्देश जे आहे ते काय असणार आहे. तर जीवनसंख्या जीवांची संख्या प्रथम वर्ष आयोग बोनस आयोग वगळून तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार पहिल्या वर्षाला जे आहे ते देण्यात येणार आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता देय स्टायपेड म्हणजे तुम्हाला जे पे केण्यात म्हणजे जे वेतन देण्यात येणार आहे ते कशा प्रकारे असणार आहे. पहिले वर्ष तुम्हाला सात हजार रुपयापासून सुरू होणार आहे. त्याच्यानंतर दुसरे वर्ष तुम्ही येथे पाहू शकता सहा हजार पहिल्या स्टायपेडरी वर्षात पूर्ण झालेल्या पॉलिसींच्या किमान पासष्ट टक्क्यांच्या अधीन राहून दुसऱ्या स्टायपेंडर वर्षाच्या संबंधित महिन्यांना शेवटी लागू आहेत. तर आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला पाच हजार रुपये अशा काही प्रकारे वर्ष जे आहे ते देण्यात येणार आहे. विद्यमान एजंट किंवा कर्मचाऱ्यांचे नातेवाईक एम सी ए म्हणून भरती होण्यास पात्र नसतील. म्हणजे तुम्ही जर या विद्यमान म्हणजे या एल आय सीचे विद्यमान एजंट जर असाल तर तुम्ही किंवा तुमचे नातेवाईक जर असेल, कर्मचाऱ्यांचे नातेवाईक जर असेल तर तुम्ही यास पात्र जे आहे ते होणार नाहीत. तर नातेवाईकांमध्ये खालील कुटुंबातील सदस्यांची सदस्यांचा समावेश असावा. जोडीदार, दत्तक घेतलेल्या आणि सावत्र मुलांसह मुले, त्याच्यानंतर आईवडील, भाऊ बहीण आणि जवळचे सोयरे अशा काही प्रकारची तुमचे नातेसंबंध असायला हवेत. कॉर्पोरेशनचा सेवानिवृत्त कर्मचारी किंवा पुनर्नियुक्तीची मागणी करणारा माजी एजंट एम सी ए योजनेअंतर्गत एजन्सी मंजूर केली जाणार नाही. म्हणजे जर तुम्ही शासनाचे कर्मचारी असाल किंवा तुम्ही निवृत्त झालेले असाल आणि जर तुम्ही निवृत्त झाल्याचं वेतन घेत असाल तर तुम्ही याच्यात बसू शकत नाही. त्याच्यानंतर विद्यमान एजंट एम सी ए म्हणून भरतीसाठी अर्ज करू शकत नाही. तुम्ही जर विद्यमान एजंट असाल तर तुम्ही भरती करू शकत नाही. अर्जासोबत नवीनतम पासपोर्ट आकाराचा फोटो जो आहे तो तुम्हाला अपलोड करावा लागेल. त्याच्यानंतर अर्जासोबत खालील कागदपत्रे जे आहेत ती तुम्हाला जोडावं लागणार आहेत. त्याच्यामध्ये असणार आहे वयाच्या पुरावाची स्वयंसाक्षांकित प्रत, त्याच्यानंतर पत्त्याच्या पुरावांची स्वयंसाक्षांकित प्रत, शैक्षणिक पत प पात्रतेच्या प्रमाणपत्राची स्वयंसाक्षांकित प्रत, अशा काही प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला येथे जोडावे लागणार आहेत. तर अशा काही प्रकारची माहिती होती विमा सखी या योजनेबद्दलची. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.